माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पिकअप व दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात मुलाला शाळेत सोडवायला दुचाकीवरून गेलेल्या पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगा गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात सांगोला शिरभावी रस्त्यावर इंगळे पाटी पेट्रोल पंपाजवळ सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडला. धनंजय तुकाराम क्षीरसागर वयवर्ष पन्नास आणि पत्नी सुवर्णा धनंजय क्षीरसागर वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार शिरभावी, तालुका सांगोला, सध्या चिंचोली रोड, सांगोला असे अपघातात मृत्युमुखी झालेल्याचे दाम्पत्याचे नाव असून धनंजय क्षीरसागर हे महाराष्ट्र बँक शिरभावी येथे कॅशियर म्हणून कार्यरत आहेत. त्यांचा मुलगा शिरभावी येथे हायस्कूलमध्ये शिकत असून सकाळी मुलाला शाळेत लवकर उठत असल्यामुळे ते सोडाहून ते सांगोल्याहून शिरभावीकडे सोडवण्यासाठी निघाले होते. तसेच पत्नी सुवर्णा क्षीरसागर ह्या देखील त्यांच्यासोबत होत्या. मात्र इंगळेपाटी पेट्रोल पंपा शेजारी अचानक त्यांची दुचाकी व पिकअपचा भीषण अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच चुलत भाऊ गणेश दत्तात्रय कमलापूरकर व धोंडीराम दत्तात्रय कमलापूरकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. तेव्हा धनंजय आणि सुवर्णा क्षीरसागर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेले दिसले. त्यांना तातडीने सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केले. अपघातानंतर गंभीर जखलेल्या मुलगा धनंजय ब्रह्म धनंजय क्षीरसागर यांना सांगोल्याहून पुढील उपचारासाठी मिरजला दाखल करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.